मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सहभागी असलेल्या सर्व लाभार्थी भगिनींना आता ई केवायसी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. फक्त 2 महिन्यांची मुदत यासाठी असणार आहे मित्रांनो. आजपासून पुढील 2 महिन्यांच्या आत ई केवायसी पूर्ण करणं आवश्यक झालेलं आहे. त्यासाठी तुम्ही ई केवायसी करण्यासाठी जात असाल तर कागदपत्र तयार ठेवावं लागेल. पहिला नंबर आहे आधार कार्ड, दुसरा आहे बँक खाते क्रमांक, IFSC code आणि तिसरा आहे मोबाईल नंबर जो आपल्या आधारला किंवा बँकला लिंक असलेला, आणि एक किंवा 2 फोटो. तर मित्रांनो, ई केवायसी ही आता 1,500 रुपये आपल्याला मिळण्यासाठी गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खोटे लाभार्थी हे बाद आहेत हे ह्यामुळे स्पष्ट होईल आणि भविष्यातील इतर शासकीय योजना व अनुदानासाठी ई केवायसी फायदेशीर ठरेल. संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता, सुरक्षितता टिकून राहील. जर तुम्ही ई केवायसी नाही केला तर 1,500 रुपयाचा हप्ता बंद होईल आणि पात्रता पडताळणी होणार नाही व पुढील कारवाईस लाभार्थी स्वतः जबाबदारी राहतील. मंत्री आदिती तटकरे यांचे आवाहन आहे की सर्व भगिनींनी लवकरात लवकर ई केवायसी पूर्ण करावी. ही प्रक्रिया सोपी आणि सुलभ असून भविष्यात योजनासाठी फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला मित्रांनो ई केवायसी प्रक्रिया करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही लॉग इनवर क्लिक करा आणि आधार क्रमांक व मोबाईल नंबर टाका. मोबाईलवर आपल्या OTP येईल. तुमची माहिती, नाव, पत्ता, बँक तपशील इत्यादी भरा व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. आधार किंवा आधार फोटो, बँक हे सोबत ठेवा आणि सबमिटवर क्लिक करा. स्क्रीनवर ई केवायसी पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.